Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
मुकुंदनगरच्या तरुणावर कोयत्याने हल्ला, माळीवाडा बस स्टँडजवळ घटना. Ahilyanagar मध्ये 6 मार्चला माळीवाडा बस स्टँड परिसरात किरकोळ वादातून मुकुंदनगर येथील तरुणावर कोयत्याने हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात शहानवाज सलीम शेख, वय वर्ष 38, राहणार मुकुंदनगर हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही घटना गुरुवारी सायंकाळी 7:15 ते 7:45च्या दरम्यान घडली. शहानवाज शेख हे रोजच्या कामानिमित्त सफर ट्रॅव्हल्स कार्यालयात गेले होते. त्यावेळी बस स्टँडजवळ एक मॅक्स चारचाकी वाहन रस्त्यात आडवे उभे होते. त्यांनी वाहन चालकाला रस्ता अडवू नका असे सांगताच फमती याने त्यांच्यावर शिवीगाळ सुरू केली. त्यानंतर काही वेळाने फमती, रयान, फैजान आणि इतर 4 अनोळखी व्यक्तींनी शहनवाज यांच्यावर हल्ला चढवला. हल्लेखोरांनी त्यांना लाथाबुक्क्यांनी, दगडांनी तसेच कोयत्याने जबर मारहाण केली. या हल्ल्यात शहनवाज यांच्या डाव्या हाताच्या मनगटावर आणि दंडावर गंभीर जखमा झाल्या. तसेच पाठीवर, डोक्यावर आणि गुप्तांगावर मार लागला आहे. दरम्यान SK ट्रॅव्हल्सचे कर्मचारी मोहसिन शेख, वसीम बागवान, जावेद शेख आणि काही रिक्षा चालकांनी धाव घेत त्यांना वाचवले. हल्ल्यानंतर आरोपी पळून गेले. जखमी शहनवाज यांना तातडीने जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांच्या जबाबावरून फमती, रयान, फैजान आणि इतर 4 अनोळखी इसमांविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या हल्ल्याने परिसरात खळबळ उडाली असून अधिक तपास पोलीस अंमलदार औटी हे करत आहेत. प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar News 24, Ahilyanagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.